नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाबाबतची महत्त्वाची बातमी घेणार आहोत. विशेषतः या योजनेचे पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार याची टाईमलाईन पाहणार आहोत. या व्हिडिओ पाहून तुम्हाला योजना, हप्ते आणि पैसे कधी मिळणार हे स्पष्ट समजेल. महाराष्ट्र सरकारने 2023मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये आर्थिक मदत मिळते, जी तीन समान हप्त्यांमध्ये दिली जाते. आता ऑगस्ट आहे आणि आतापर्यंत सातवा हप्ता जमा झाला नाही, परंतु काही विश्वसनीय स्रोतांनुसार ऑगस्टमध्ये हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला आतापर्यंत पैसे मिळाले नसतील तर या गोष्टी वेळेवर तपासा. राज्य शासनाची अधिकृत वेबसाईट किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभार्थी स्टेटस पेज तपासा. अर्जासाठी किंवा स्थिती तपासासाठी तुम्हाला PM Kisan registration number किंवा मोबाईल नंबरचा वापर करता येते. सरकारी संकेतस्थळ आणि कृषी विभागाचे पोर्टल तपासा. बँक खाता आणि आधार लिंकिंग, eKYC पूर्ण अवस्थेत आहे की नाही हे तुम्ही तपासू शकता. शंका असल्यास संबंधित कृषी कार्यालयात किंवा हेल्पलाईनसाठी संपर्क करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.